जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak नववा गुणरूपनाम समास दुसरा ब्रह्म निरूपण नाम. श्रीराम समर्थ. जे जे काही साकार दिसे ते ते कल्पांती नासे, स्वरूप ते असतची असे सर्व काळ. जे सकळांमध्ये सार मिथ्या नव्हे ते साचार, जे का नित्य निरंतर संचले असे. ते भगवंताचे निजरूप त्यासी बोलिजे स्वरूप, याही वेगळी अमुप नामे तयाची. त्यास नामाचा संकेत कळावया हा दृष्टांत, परिते स्वरूप नामातीत असतची असे. दृश्या सबाह्य संचले परिते विश्वास चोरले, जवळीच नाहीसे झाले असतची कैसे. ऐसे ऐकोनिया देव उठे दृष्टीचा भाव, पाहो जाता दिसे सर्व दृश्यची अवघे. दृष्टीचा विषयो दृश्य तोची झालिया सादृश्य, तेणे दृष्टी पावे संतोष परिते देखणे नव्हे. दृष्टीस दिसे ते नासे एतद्विषयी श्रुती असे, म्हणून जे दृष्टीस दिसे ते स्वरूप नव्हे. स्वरूप ते निराभास आणि दृश्य भासले साभास, भासास बोलिला नास वेदांतशास्त्री. आणि पाहता दृश्याची भासे वस्तू दृश्या वेगळी असे, स्वानुभवे पाहता दिसे दृश्या सबाह्य. जे निराभास निर्गुण त्याची काय सांगावी खूण, परिते स्वरूप जाण सन्निधची असे. जैसे आकाशी भासला भास आणि सकळांमध्ये आकाश, तैसा जाणीजे जगदीश सबाह्य अभ्यंतरी. उदकामध्ये परी भिजेना, पृथ्वीमध्ये परी झिजेना, वन्हीमध्ये परी सिजेना स्वरूप देवाचे. ते रेंद्यांमध्ये परी बुडेना, ते वायोमध्ये परी उडेना, सुवर्णी असे परी घडेना सुवर्णासारिखे.
ऐसे जे संचले सर्वदा, परिते आकळेना कदा, अभेदा माझी वाढवी भेदा, ते हे अहंता. तिच्या स्वरूपाची खूण सांगो काही ओळखण, अहंतेचे निरूपण सावध ऐका. जे स्वरूपाकडे पावे, अनुभवासवे झेपावे, अनुभवाचे शब्द आखवे बोलून दावी. म्हणे आता मीच स्वरूप, तेची अहंतेचे रूप, निराकारी आपे आप वेगळी पडे. स्वयं मीच आहे ब्रह्म, ऐसा अहंतेचा भ्रम, ऐसिये सूक्ष्मी सूक्ष्म पाहता दिसे. कल्पना आकळी हेत, वस्तू कल्पनातीत, म्हणून नाकळे अंत अनंताचा. अन्वये आणि व्यतिरेक हा शब्दभेद कोणी एक, निशब्दाचा अंतर्विवेक शोधिला पाहिजे. आधी घेईजे वाच्यांश, मग ओळखीजे लक्षांश, लक्षांशी पाहता वाच्यांश असेल कैचा. सर्व ब्रह्म आणि विमळ ब्रह्म हा वाच्यांशाचा अनुक्रम, शोधिता लक्षांशाचे वर्म वाच्यांश नसे. सर्व विमळ दोन्ही पक्ष, वाच्यांशी आटती प्रत्यक्ष, लक्षांशी लाविता लक्ष पक्षपात घडे. हे लक्षांशे अनुभवणे, येथे नाही वाच्यांश बोलणे, मुख्य अनुभवाचे खुणे वाचारंभ कैसा. परापश्यंती मध्यमा वैखरी, जेथे ओसरती चारी, तेथे शब्द कळा कुसरी कोण काज. शब्द बोलता सवेच नासे, तेथे शाश्वतता कोठे असे, प्रत्यक्षास प्रमाण नसे बरे पहा. शब्द प्रत्यक्ष नाशिवंत, म्हणून घडे पक्षपात, सर्व विमळ ऐसा हेत अनुभवी नाही. ऐक अनुभवाचे लक्षण, अनुभव म्हणजे अनन्य जाण, ऐक अनन्याचे लक्षण ऐसे असे. अनन्य म्हणजे अन्य नसे, आत्मनिवेदन जैसे, संगभंगे असतची असे, आत्मा आत्मपणे. आत्म्यास नाही आत्मपण, हेची निसंगाचे लक्षण, हे वाच्यांश बोलिले जाण कळावया कारणे.
एरवी लक्षांश तो वाच्यांशे, सांगिजेल हे घडे कैसे, वाक्य विवरणे अपैसे कळू लागे. करावे तत्व विवरण, शोधावे ब्रह्म निर्गुण, पहावे आपणास आपण म्हणजे कळे. हे न बोलताच विवरीजे, विवरून विरोन राहिजे, मग अबोलणेची साजे महापुरुषी. शब्दची निशब्द होती, श्रुती नेती नेती म्हणती, हे तो आले आत्मप्रचिती प्रत्यक्ष आता. प्रचित आलिया अनुमान, हा तो प्रत्यक्ष दुराभिमान, तरी आता मी अज्ञान मज काहीच न कळे. मी लटिका माझे बोलणे लटिके, मी लटिका माझे चालणे लटिके, मी माझे अवघेची लटिके काल्पनिक. मज मुळीच नाही ठाव, माझे बोलणे अवघेची वाव, हा प्रकृतीचा स्वभाव प्रकृती लटकी. प्रकृती आणि पुरुष या दोहींस जेथे निरास, तेथे मी पण विशेष हे केवी घडे. जेथे सर्वही अशेष झाले, तेथे विशेष कैसे आले. मी मौनी म्हणता भंगले मौन्य जैसे. आता मौन्य न भंगावे, करून काहीच न करावे, असो न निशेष नसावे विवेक बळे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्म निरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.